नमस्कार मित्रांनो, आक्या बनसोडेवरती हल्ला झाल्याच्या नंतर सोशल मीडियावरती अशा अनेक क्लिप आहेत ज्या व्हायरल व्हायला लागलेल्या आहेत. यातील आपण एक खोटी बातमी बघितली होती. सिद्धार्थ वाघमारे तुषार बनसोडेला भेटायला गेला असताना तुषार बनसोडेच्या भावाने सिद्धार्थला शिव्या दिल्या होत्या. खोटी बातमी सोशल मीडियावर पसरवल्या गेली होती. अशाच काही खोट्या व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहेत. उद्योग समूहाचे मालक सनी भैया जाधव हे आकाश बनसोडेला भेटायला गेले असल्याची व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे. या व्हिडिओ क्लिपमधलं मागचं सत्य काय आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. केवळ सनी भैयाच नाही तर असे मोठमोठे रील स्टारचे व्हिडिओ क्लिप बनवून सोशल मीडियावर टाकल्या जात आहे आणि त्यांना करोडोमध्ये व्ह्यूज, मिलियन्समध्ये व्ह्यूज मिळत आहे. मित्रांनो, अशा खोट्या व्ह्यूज, त्यामुळे ह्या सर्व व्हिडिओ क्लिप खोट्या आहेत, याच्यावरती कुणीही लक्ष देऊ नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि आकाश बनसोडेला जर कोणी भेटायला गेलं तर त्याची व्हिडिओ क्लिप लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती येईल अशी आशा बाळगतो मित्रांनो. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड.